आता एकदम जुन्यातील जुने आणि काळे झालेले, खूप दिवसांनी पासून घासलेले नाही असे हे भांडे घेतलेले आहे. यामध्ये तांब्याचे जास्त भांडे आहे. आता तांब्याच्या भांड्यासाठी ना लिंबू, ना लिंबू सत्व, ना पितांबरी, एका विशिष्ट अशा टाकाऊ वस्तूपासून हे भांडे घासणार आहे. आता सगळ्यात आधी हे काळे पडलेले पितळी भांडे आणि दोन पितळी दिवे आणि बाकीचे तांब्याचे भांडे घेतलेले आहे. आता जे सोल्युशन केलेलं आहे, जी पावडर केलेली आहे ती फक्त या भांड्यांना चोळून 5 ते 10 मिनटं ठेवायची आहे. फक्त या भांड्यांना चोळली तर लगेच एकदम चकाकी यायला लागलेली आहे. आता भांडे तांब्या पितळाचे भांडे घासले की जास्तीत जास्त फक्त 2 दिवस हे भांडे स्वच्छ दिसतात, पण त्यानंतर काळे पडतात. आता भांडे जास्त दिवस काळे पडू नाही व स्वच्छ दिसावा यासाठीही एक महत्त्वाची अशी टिप्स आहे, तीही पाहू. आता या भांड्यांना फक्त अलगद हाताने जे तांब्याचे खूप काळे झालेले भांडे होते त्याला फक्त अलगद हाताने ही जी पावडर केलेली आहे ती चोळली, एकदम चकाचक असे भांडे निघालेले आहे. जिथं जिथं पावडर लागलेली नाही त्या ठिकाणी काळे डाग दिसत आहे. आता सगळ्या भांड्यांना व्यवस्थित सगळीकडून ही जी पावडर केलेली आहे ती चोळून घेऊन अशीच 5 ते 10 मिनटं सगळे भांडे ठेवलेले आहे. पितळाचीच नाही, तांब्याचीच नव्हे तर पितळाचा दिवा तेलकट झालेला एकदम काळा, त्यालाही चोळलं तर अगदी चकाचक असा हा पितळाचा दिवाही निघालेला आहे. तांब्याचे भांडे तर एकदम एकदम सोन्यापेक्षाही जास्त चमकायला लागलेले आहे. फक्त 5 ते 10 मिनटं लावून ठेवलं तर एकदम चकाचक असे सगळे भांडे निघालेले आहे. आता हे सगळे भांडे फक्त धुवून घ्यायचे स्वच्छ असे, एकदम विश्वासच बसणार नाही ना लिंबू, ना लिंबू सत्व, ना पितांबरी न लावताही एवढे चकाचक असे भांडे निघालेले आहे तांब्या पितळाचे. किचनमध्ये उपलब्ध असलेल्या 2 ते 3 साहित्यामध्ये हे भांडे काढलेले आहे.
आता हे भांडे धुवून आणि पुन्हा आपली भांड्याची जी घासणी असते त्याने स्वच्छ असे हे भांडे घासून घ्यायचे आहे. यामुळे हे भांड्यांना जास्त दिवस एकदम चकाकी असते. आता देवाचे भांडे असतात त्यामुळे वेगळीच अशी भांड्याची घासणी घेतलेली आहे आणि साबण लावून सगळे भांडे व्यवस्थित स्वच्छ असे घासायचे आहे. सगळे भांडे साबणीने स्वच्छ घासायचे, अजूनच चमक येते आणि असे घासल्यामुळे जो काही आंबटपणा हा भांड्यांना असतो त्यामुळे डागही पडत नाही आणि जास्त दिवस तांब्या पितळाच्या भांड्याची चमक टिकते. म्हणून घासणीने देवाच्या भांड्यासाठी वेगळीच अशी घासणी ठेवलेली आहे. त्या घासणीने हे भांडे स्वच्छ असे घासून घेतले आणि पुन्हा चोळून व्यवस्थित धुवून घेतले. आता कपड्याने स्वच्छ कॉटनच्या कपड्याने हे भांडे स्वच्छ पुसून आणि तांब्या पितळाचे भांडे उन्हात वाळवून ठेवले की खूप दिवस भांड्याची चकाकी टिकते. या पद्धतीने ना लिंबू ना पितांबरी काही न लावता ना लिंबू सत्व एकदम चमकायला असे हे भांडे लागलेले आहे. सोन्यापेक्षाही जास्त हे भांडे चमकायला लागले. आता ती पावडर कशी बनवायची ते बघू. सगळ्यात आधी ह्या मोसंबीच्या साल घेतलेल्या आहे, मोसंबी किंवा संत्री, ती थोडीशी सुकवली, त्याची या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात पावडर काढली. त्यानंतर एक चमचा, 1 ते 1.5 चमचा भांडे किती आहे त्यानुसार मीठ टाकलेलं आहे. आता 1 चमचा सोडा टाकलेला आहे आणि 1 वाटी क्वांटिटी वाढण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. यामुळे या पावडरची क्वांटिटी वाढते. आणि गव्हाच्या पिठामुळे तांब्या पितळाचे भांडेही स्वच्छ निघतात. त्यानंतर 1 चमचा कपडे धुण्याचा पावडर टाकला. याची पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतलं. या पद्धतीने आपली एकदम छान अशी तांबे पितळेचे भांडे घासण्याची पावडर बनलेली आहे.